नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. यावर्षी तब्बल पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटीची पीक विम्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पहिली आणि दुसरी अपडेट पाहूया. या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात राज्यातील एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामात सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवला. विम्याच्या प्रीमियमची रक्कम सरकार भरतंय. मागील वर्षी यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केली होती. चालू वर्षी पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी इतकी तरतूद करण्यात आली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आता दुसरी अपडेट पाहूया. या ठिकाणी त्यांनी म्हटलं की आम्ही नुसताच एक रुपयात पीक विमा देऊन थांबलो नाही, तर पूर्वी शेतकऱ्यांची ती तक्रार असायची की विमा कंपन्या नुकसान भरपाई देत नाहीत, त्याबाबत आम्ही कठोर भूमिका घेतली. विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची मी बैठक घेऊन त्यांना नुकसान भरपाईपोटी योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यास सांगितलं. त्यामुळे या खरीपात झालेल्या नुकसानापोटी विमा कंपन्यांकडून दोन हजार एकशे एकवीस कोटी इतकी रक्कम नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापोटी या कंपन्यांकडून एक हजार दोनशे सतरा कोटी रुपये एवढी रक्कम अग्रिमसुद्धा वाटप झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.